केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर बोलतोय. तुमच्या विरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, अशी बतावणी करून लोकांना घाबरवून सोडण्याचा प्रकार गोंदी पोलीस ठाणे हद्दीत सुरू होता. अंबड तालुक्यातील गोंदी येथीलच सुरज कडूबा राजगुरू हा त्याच्या मोबाईलवरून नागरिकांना फोन करून मी गोंदी पोलीस ठाण्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर बोलत आहे. तुमच्या विरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, असे म्हणत तोतयागिरी करत होता. याबाबत तक्रारी वाढल्यानंतर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या आदेशाने सुरज कडूबा राजगुरू या तोतया पोलिसाविरुद्ध गुन्हा दाखल करून ताब्यात घेण्यात आले आहे. तर यानंतर असले तोतया पोलीस असल्याचे भासवून कोणी फसवणूक करत असेल तर जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी केले आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह इम्तियाज मनियार, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.